दिवाळी अंक स्पर्धेच्या या पारितोषिक वितरण समारंभाकडे आता आपण जातोय.
त्याच्यामध्ये एक गोष्ट असते ती म्हणजे ज्ञान. बाकीच्याही गोष्टी असतात, असल्याच पाहिजेत, कथा असतात, आणखी काय काय गोष्टी असतात, पण ज्ञान ही गोष्ट असते हे आपल्याला अजिबात नाकारता येत नाही. तर लक्षात घ्या, ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी अशी आहे, ते आपल्या गुरूंना वरदान मागतात की मी हे करायला घेतलेलं आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे भगवद्गीतेचा अर्थ महाराष्ट्रातल्या लोकांना सांगतोय. दिवाळी म्हणजे फक्त फराळाची दिवाळी नाही, दिवाळी म्हणजे फक्त फटाक्यांची दिवाळी नाही, तर दिवाळीमध्ये असा ज्ञानाचा सुद्धा प्रकाश पडला पाहिजे आणि हे काम दिवाळी अंक करतात.
प्रत्येक जिल्ह्यात एक रामशेठ हवा. आता कसं काय मिळेल प्रत्येक जिल्ह्यात एक रामशेठ? प्रशांतजींनी भाषण केलं मगाशी, पण त्यांनी एक मुद्दा सांगितला नाही. त्यांच्या वाढदिवसाला विलासराव आले होते आणि मी होतो त्यांच्याबरोबर. ते मला म्हणाले, काय द्यायचं प्रशांतला भेट? तर म्हटलं प्रशांतलाच विचारा. प्रशांतने प्रास्ताविकात सांगितलं, मला भेट काही नको, तुम्ही आज मुख्यमंत्री वाढदिवसाला आलात, इथे आमच्या ST स्टँडवर जाताना अपघात होतात, क्रॉसिंग करताना, आम्हाला एक उड्डाण पूल द्या साहेब. आणि प्रशांतने मागणी केली आणि विलासराव भाषणात म्हणाले, दिला. आणि आज हा जो 185 कोटी रुपयाचा पूल तुम्हाला दिसतोय, हा प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त विलासरावांनी केलेली भेट आहे. तेव्हा यांचे कार्यक्रम, नाव आहे रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ, समाजाच्या विषयाशी जोडलेले सगळे वाढदिवसाचे सुद्धा यांचे कार्यक्रम आहेत, ते लक्षात घ्या तुम्ही. रामशेठ एक अद्भुत, मी त्यांच्या तोंडावर म्हणून सांगत नाही, हे पारितोषिक वितरण वगैरे संदीप, मी तुम्हाला विनंती करेन, आपण पांढरपेशी लोक, मध्यमवर्गीय लोक, साताऱ्याला जे रामशेठने साताऱ्याचं शिवाजी कॉलेजला 7 कोटीची इमारत बांधून दिली, का तर रयत शिक्षण संस्थेची ती इमारत म्हणून. रयतमधले सगळे माझ्या माहितीचे लोक आहेत, पण रामशेठच्या घरात दरवाजा उघडून गेल्यानंतर दारात तुम्हाला पहिले चित्र लावलेले आहे ते कर्मवीर भाऊराव पाटील यांचं चित्र.
मला कोणाच्याही घरात दिसलेलं नाही. त्याच्या बाजूला त्यांचे वडील, त्याच्या बाजूला त्यांचे मातोश्री आणि त्याच्या बाजूला त्यांचे सासरे. सासऱ्याचं चित्र लावणारा जावई जगातला एकटा.
या वर्षीच्या दर्पणच्या अंकाचं मुखपृष्ठाचं प्रकाशन आता आपण मान्यवरांच्या हस्ते करणार आहोत. दिवाळी अंक साहित्य आभा आणि विजेते आहेत सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार विवेक मेहेत्रे. स्तरीय दिवाळी अंक स्पर्धा उत्कृष्ट व्यंगचित्रकार हितवर्धक आणि विजेते आहेत श्री गणपत म्हात्रे. यानंतर सर्वोत्कृष्ट कथा विभागासाठी.